अनेक दिवसापासून राज्यामध्ये जे खेळाडू आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पातळीवरती खेळ खेळून पदक त्या ठिकाणी पटकावतात, काही खेळाडूंना सुवर्णपदक भेटतात, काही खेळाडूंना कांस्यपदक, काही रौप्य पदक त्या ठिकाणी भेटलेले असतात. पण दोन हजार अठरापासून डायरेक्ट त्यांना थेट नियुक्ती त्या ठिकाणी थांबलेली होती. पण राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेबांनी मला सूचना केल्या की कसल्याही परिस्थितीमध्ये थेट नियुक्त्याचा जी आर तुम्ही त्या ठिकाणी काढा आणि रखडलेल्या ज्या थेट नियुक्त्या आहेत ते तात्काळ क्रीडा क्षेत्रातल्या जे प्रावीण्य ज्यांनी मिळवलं आहे त्यांना त्या ठिकाणी दिल्या पाहिजे. अशा सूचना दिल्यानंतर मी प्रशासनातील अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिल्या आणि तात्काळ तो जी आर पण काढला आम्ही आणि कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव पण त्या ठिकाणी मंजूर करून घेतला. आणि आता दोन हजार अठरापासून जेवढे खेळाडू पात्र आहेत तेवढ्या खेळाडूंना नियुक्ती मी त्या ठिकाणी क्रीडा विभागाच्या वतीने त्या ठिकाणी दिली जातील. आणि आता तात्पुरत्या पंच्याण्णव आम्ही खेळाडूंना नियुक्त्या परवा आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचा जी आर पण त्या ठिकाणी काढलेला आहे. कुणाला क्लास वन, कुणाला क्लास टू, कुणाला क्लास थ्री आणि कुणाला क्लास फोर्थ हे अशा नोकरीचे वर्गीकरण आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ पंच्याण्णव खेळाडूंना आम्ही कालच आम्ही त्या ठिकाणी जी आर इश्यू करून त्यांना नियुक्ती आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहेत.